सिंपल क्वेश्चन आहे, तुम्हाला एक विचारायचा मला, ज- एक शेवटचा प्रश्न असेल माझा, तो म्हणजे असा की Business Life आणि Family Life. आता तर फॅमिलीमध्ये मिसेस पण आहे, वाईफ पण आहे, मग आता हे कसं मॅनेज होत आहे आणि कसं मॅनेज करताय?
हा तसं हा खूप मोठा भारी क्वेश्चन आहे. मी सिम्पल सांगतो बघा, फॅमिली पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे आणि बिझनेस पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे. माझं एक खूप छान वाक्य आहे, life is all about balance. तुम्हाला आठवतं का नाही माहित नाही, बट मराठी शाळेचे जीवन आपल्याला लय भारी वाटायचं. मी मराठी शाळेत शिकलेलो आहे. ज्यावेळेस मी मोठ्या स्कूलला गेलो, हायस्कूलला, म्हणजे पाचवी ते दहावीला, त्यावेळेस मला वाटायचं की मराठी शाळेत लय भारी होतं. ज्यावेळेस हायस्कूलला गेलो ना, त्यावेळेस असं वाटलं ते भारी होतं. नंतर अकरावी बारावीला गेलो ना, असं वाटायचं शाळेतलं लय भारी होतं. नंतर ग्रॅज्युएशनला गेलो, नंतर जसं आपण पुढे जातो ना, तसं तसं आपण मागच्या गोष्टींना रिग्रेट करत चालतो. त्याचं कारण काय माहितीये का, आपण तिथं जगलेलो नसतो, कारण ते जगायचं कसं हेच माहिती नसतं. बरेच जण काय म्हणतात माहितीये का, मी खूप मेहनत करण पस्तीस झालो माझ्या, कारण मी नाही करणार असं. मी सत्तावीस सत्तावीस मध्ये पण जगन, मी अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये पण जगन. मला हे जिंदगी ना मिलेगी दोबारा हा मूवी मध्ये मी शिकलो होतो भो. नंतर फोर्टी फाय इयर्स मी झालो, माझ्याकडे अकाउंटला पाचशे करोड आहे आणि मी गेलो, मी फिरलो नाही. मी तर इतकी ट्रेक करतो, मी इतकं फिरतो, माझं श्रावण महिन्यामध्ये इतके देवदर्शन झाले. माझं तुम्ही सहज स्टोरी चेक करत चला, मी कंटिन्युअसली, आता गणपती आहे माझे, आज उद्या आणि परवा तीन दिवस सत्यनारायण पूजा आहे. मी स्पिरिच्युअल पण खूप जास्त ताकद लावतो आणि फॅमिली सोबत. तर फॅमिली बॅलन्स मी कसं करतो मी ते सांगतो. मी सिम्पल, आता माझे आई वडील तर थोडेसे फिफ्टी फाय एजच्या आसपास आहे, तर त्यांच्यासोबत मी काही स्पोर्ट नाही खेळू शकत, राईट. तर मी माझ्या वाईफ सोबत आम्ही सकाळी उठून बॅडमिंटन खेळतो. मे बी सकाळी जर आम्हाला मला रात्री उशीर झाला तर आम्ही इव्हिनिंगला बॅडमिंटन खेळतो, पण आम्ही ऍटलिस्ट म्हणजे एकवीस एकवीस पॉईंटच्या मॅचेस खेळतो ऍटलिस्ट तीन, राईट. त्याच्यामुळे काय होतं ना, आमचं दोन स्पिरिट जागे होतात. एकतर आम्ही बोलतो पण गप्पा मारतो, राईट, खेळता खेळता पडल्यानंतर तिला मी हेल्प करतो, मला ती हेल्प करते. कधी कधी एखादी मॅच मी कंटिन्युअसली जिंकतोय तर मी तिला जिंकून देतो, म्हणजे ते आमच्यातलं बॉन्डिंग पण छान होत होत चाललंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तिला एक तास वेळ मिळतोय, राईट. दुसरी गोष्ट म्हणजे काय, मला मी सांगितलं ना, मी मॅक्सिमम देवदर्शन काय करतो माहितीये का, देवदर्शन आपण मित्रांसोबत करूच नाही शकत, आपण फॅमिली सोबत करतो, त्यांना घेऊन जाते.
फॅमिली सोबत करा.
तर मग जातोय तर गाडीमध्ये गप्पा होणार आहे, कुठेतरी जेवण होणार आहे. आणि असं काही नाही की सर, म्हणजे मला चांगलं आठवतं की माझं लग्नानंतरच्या मंथ मध्ये, म्हणजे आता मी लास्ट मंथ ऑगस्ट, राईट, तर ऑगस्ट मध्ये मी खूप चांगला बिझनेस केलेला आहे, मोठा बिझनेस केलेला आहे. प्लस मी माझ्या लाईफच्या पण गोष्टी बॅलन्स ठेवलेल्या आहे, पाहुणे येणं, पाहुणे जाणं, मी कुठेतरी जाणं, तर ह्या गोष्टी सगळ्या पॉसिबल आहे. बट आपण आहे ना आपलं स्केड्युल बनवलं पाहिजे की आपल्याला किती कुठली गोष्ट काय इम्पॉर्टंट आहे. मी माझ्या वाईफला पण ते सांगितलेलं आहे, मला काम इम्पॉर्टंट आहे पहिली गोष्ट, कारण त्याच्याशिवाय आपलं घर चालणार नाही. बरेच लोक म्हणतात काय काम काम करतोय, पण त्याच्याशिवाय रोजी रोटी नाही चालणार, ते करावं लागेल. ह्या प्रायोरिटी तुम्हाला ठेवावं लागेल. माझ्या फॅमिलीला पण ह्या गोष्टी माहिती आहे, म्हणजे ज्यावेळेस काम प्रायोरिटी महत्वाची तर ते पण मला डिस्टर्ब नाही करत. गेलेलं आहे ऑफिसला काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी घरी येईल त्यावेळेस मी ऑलमोस्ट टाळतो की फोन नाही घ्यायची, बिझनेस कॉल नाही, बिझनेस डील्स नाही. आणि बरेच जण नाटके खूप जास्त करतात की नाही नाही मी चोवीस तास काम करतो, घरी आल्यावर पण माझ्या डोक्यात तीच गणगण. नका ठेवू, तुमची लाईफ बर्बाद होऊन जाईल.
तुम्ही तीसचे झाल्यानंतर म्हणशान की यार अठ्ठावीस मध्ये मजा करायला पाहिजे होती, गेलं. डे बाय डे तुमचं इयर कमी होतंय. मी माझा हॅपीनेस पोस्टपोन नाही करत. म्हणजे पहिलं करायचो, मला पण वाटायचं की मी हंड्रेड करोड कमवल्यानंतर खूप जास्त खुश होईल. मी माझी पहिली गाडी ओरा घेतली होती, मी तेव्हा पण खूप खुश होतो. आता मी सेव्हन डबल ओ मध्ये पण खूप खुश आहे. म्हणजे मी काय झालं, मी हॅपीनेस पोस्टपोन नाही करत. आणि ज्यावेळेस आपण हॅपीनेस पोस्टपोन करतो ना, त्यावेळेस आपण आपल्या फॅमिलीला पण दुरावत चालतो, कारण तुमचं व्हिजन आणि त्यांचं व्हिजन मॅच नाही होणार आहे. दुसरी गोष्ट, कधी कधी माझ्या वडिलांचं आणि माझं ना मैत्री नव्हती पहिली, कारण मला अंडरस्टँडिंग नव्हतं. माझे वडील माझ्यावर लई चिडायचे, माझ्या वडिलांना वाटायचं हा काहीच नाही करणार आहे. आता मला असं वाटतं माझ्या वडिलांनी मला जर शिव्या नाही दिल्या ना, मला असं वाटायचं वाटतं की माझे वडील माझ्या प्रेमच नाही करत आहे. म्हणजे मी असा माझा स्वतःचा स्वभाव बनवून घेतलेला आहे, वडील मला बोलताय याचा अर्थ वडील माझ्यावर प्रेम करताय. जर मला वडील कधी म्हणले अरे दादा काय करतोय, दादा बरं आहे का, तुझं काम कसं चाललंय, मला वाटतं माझे वडील माझ्यावर रागू राहिले, वडील मला बोलू राहिले. म्हणजे असं तुम्ही तुमचं स्वतःच बनवलं पाहिजे, तरच तुमची लाईफ बॅलन्स होणार आहे. आणि तुमच्या फॅमिलीला टाइम पण द्या. प्रत्येकाचा स्वभाव सेम नाहीये, त्यासाठी तुम्हाला टाइम द्यावा लागणार आहे, समजून सांगावं लागणार आहे, तरच तुमची लाईफ बॅलन्स राहील. आणि हे वाक्य कायम लाईफमध्ये ठेवा, life is all about balance. पैसा पण महत्वाचा आहे, फॅमिली पण महत्वाचं आहे, ट्रॅव्हल पण महत्वाचं आहे, त्याच्यानंतर टूर्स पण महत्वाचं आहे, बिझनेस पण महत्वाचा आहे, तरच तर आयुष्य आहे. नाहीतर मग फक्त पैसा कमवायचा, आयुष्याने जगायचं, फॅमिली खुश नाही, मित्र खुश नाही, चालले चालले टीम खुश नाही, मग नाही होणार आहे.
एक्झॅक्टली.
म्हणून मी तरी वैयक्तिक माझा शेड्यूल सांगितलं की मी असं बॅलन्स करतो आणि आई वडिलांसोबत ट्राय करतो. आता माझं लग्न झाल्यापासून तर माझी वाईफ मला फोन करून म्हणते अहो चला जेवायला, मग ते आम्ही सोबत जेवण होतंय. पहिलं नव्हतं होत, पहिलं पूर्ण फोकस होता. सुरुवातीचे दोन तीन वर्ष तर जाणार आहे, पण एक ह्यूज अमाऊंट कमावल्यानंतर किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यातले गोल कम्प्लीट केल्यानंतर नंतर स्टेप बाय स्टेप गोष्टी फॉलो करा, असं मला वाटतं.